कुणी कुणाला नाही बोलायचं आणि हे असंच चालायचं.
कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं.
कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं.
पोरी घालतात फराक लांडा, पोरी घालतात फराक लांडा, जाती रस्त्यानं हलवीत गोंडा, जाती रस्त्यानं हलवीत गोंडा. वारा येता फराक उडता, वारा येता फराक उडता, गावाला दर्शन घडायचं. फॅशन करू नका. त्या फॅशनमुळं आपले चिपडे कपडे आले, त्यामुळं खून बलात्कार व्हायला लागले फॅशनमुळं. म्हणून सांगतो, मांजरासारखं राहायचं, कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं.
कुणी कोणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कोणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं.
चोळी साबून आल्या या शंपर, चोळी साबून आल्या या शंपर, पदरा बाहेर दिसत या पंपर, पदरा बाहेर दिसत या पंपर. इथवर पोटाला किचवर ब्लाऊज, इथवर पोटाला किचवर ब्लाऊज, कबूतर बाहेर पडायचं. जुन्या काळामध्ये चोळी होती, नंतर जम्पर आलं, नंतर ब्लाऊज आला, नंतर ब्रिशर आली. आता पुढं काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळं पाऊस पाणी पळून गेला. गरम बघा किती होते. म्हणून सांगतो, मांजरासारखं राहायचं, कुणी कोणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कोणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं.
कुणी कोणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कोणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं.
कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. आणि असंच चालणार आहे.